मी कांद्याचा असा वापर केला की पायाला पडलेल्या भेगा पूर्णपणे नाहीशा झाला, कारण दोन पावलंसुद्धा चालता येत नव्हतं. आता तुम्ही बघू शकता भेगा पूर्ण भरून आल्या आहेत, टाचा मऊ झालेल्या आहेत, पायदुखी टाचदुखीसुद्धा थांबली आहे. हा उपाय इतका सोपा आहे की तुम्हीसुद्धा दोन मिनिटात करू शकता. याचा रिझल्टसुद्धा लवकर मिळतो. तुम्ही पण करू शकता. बघा यामध्ये काय वापरायचं आहे. इथे आपल्याला कांदा घ्यायचा आहे. कांद्याचा पाचोळा काढायचा आहे. स्वच्छ कांदा झाला आहे. यानंतर कांदा खिसून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला चांगला बारीक खिसून घ्यायचा आहे. खिसल्यानंतर वाटीत काढून घ्यायचा आहे आणि यामध्ये खूप जास्त रस आहे. कांद्याचा हा रस गाळणीने गाळायचा आहे. आपल्याला दोन ते तीन चमचे कांद्याचा रस लागणार आहे. दोन ते तीन चमचे निघाला तरी चालतो. ज्या वाटीमध्ये आपण कांद्याचा रस गाळून घेतला आहे त्या वाटीमध्येच हे मिश्रण बनवायचे आहे. यासाठी आपल्याला लागेल कांद्याचा रस दोन ते तीन चमचे, अर्ध्या लिंबाचा रस साधारणपणे एक चमचाभर आपल्याला लिंबाचा रस लागेल. लिंबाचा रस कांद्याच्या रसामध्ये टाकून चांगलं मिक्स करायचं, फेटायचं. यानंतर आपल्याला इथे लागेल हळद दोन चिमूट आपल्याला हळद लागेल. हळद टाकून चांगलं मिक्स करायचं. हळद आपल्याला टाचाला जे इन्फेक्शन झालेलं आहे ते भरून काढायला मदत करते, यामुळे हळद वापरायची आहे. यानंतर आपल्याला लागेल खायचा सोडा. खायचा सोडा आपल्याला एक छोटा चमचा भरून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचं. मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि दोन मिनिट ठेवायचं आहे. यानंतर व्यवस्थित लिक्विड तयार होतं. यानंतर आपल्याला एका पातेल्यात कोमट पाणी घ्यायचं आहे. आपले दोन्ही पाय व्यवस्थित बसतील असं काहीही घेऊ शकता. आपल्याला कोमट पाण्यामध्ये टाकायचा आहे शॅम्पू. कोणताही शॅम्पू तुम्ही वापरू शकता. शॅम्पू पाण्यामध्ये चांगलं मिक्स करायचं. यानंतर आपल्याला एक मोठा चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ आणि शॅम्पू टाकून हे मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये आपल्याला दोन्ही पाय बुडवून ठेवायचं, साधारण दहा मिनिटे ठेवायची आहेत आणि पाय आपल्याला एकमेकावर घासायचे आहेत, जेणेकरून डेड स्किन आहे ती पूर्णपणे निघून जाईल. पायाच्या भेगामध्ये धूळ गेलेली असते तर एखादा स्क्रबर किंवा सॉफ्ट दात घासायचा ब्रश घेऊन त्याने देखील टाचा हळूवार घासायच्या.
आपल्या टाचावर जर धूर असेल तर तुम्ही काही लावलं तरी उपयोग होत नाही. आपले पाय स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे आणि ही प्रोसेस टाचेसाठी खूप महत्त्वाची आहे. यानंतर आपण जे कांद्याचं मिश्रण केलं होतं ते घ्यायचं आहे आणि हातानं किंवा ब्रशने टाचांना लावून घ्यायचं आहे. पूर्ण तळपायांना सुद्धा लावू शकता. जिथं जिथं भेगा आहेत तिथं पूर्ण तळपायांना लावून घ्यायचं आहे. तळपायांना लावल्यानंतर पॉलिथिन किंवा प्लास्टिकची कॅरीबॅग घेऊन पायाला गुंडाळून ठेवायचं आहे. पायाला कॅरीबॅग पंधरा ते वीस मिनिट बांधून ठेवायची आहे. पॉलिथिन काढल्यानंतर स्क्रबरने किंवा ब्रशने पाय हळू घासायचे, जेणेकरून डेड स्किन निघून जाईल आणि आपण लावलेलं मिश्रण पण निघून जाईल. यानंतर पाय कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. पहिल्या दिवशी तुम्हाला फरक जाणवेल. हा उपाय नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.